नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या निमित्ताने शिरोळ, हातकणंगले आणि वाळवा तालुक्यामध्ये प्रचार दौरा पार पडला. यावेळी पंचायत राज व ग्रामविकास विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष व भारत सरकारच्या रसायन व खत मंत्रालय महामंडळाचे संचालक डॉक्टर संजयदादा पाटील, पंचायत राज प्रदेश अध्यक्ष गणेश काका जगताप, प्रदेश उपाध्यक्ष प्रसादजी कुलकर्णी, प्रदेश उपाध्यक्ष निनाद पटवर्धन यांच्यासोबत सदरचा दौरा पार पडला. शिरोळ तालुक्यातील सदर दौऱ्याला सुरुवात नरसिंहवाडी येथे झाली. यावेळी उदय शिर्टीकर, मुकुंद पुजारी, रामचंद्र कुंभार, माननीय गुरुप्रसाद खोचरे, मेजर सुनील पाटील, उमेश शंभू शेटे, संजय शिर्टीकर, राजेश जोशी, अरुण चव्हाण ही प्रमुख मंडळी उपस्थित होते. नंतर प्रचार शुभारंभ तेरवाड, तालुका शिरोळ येथे करण्यात आला. यावेळी आमगोंडा पाटील गावातील प्रमुख मंडळी या प्रचार शुभारंभाला उपस्थित होते. यानंतर बुबनाळ येथे प्रचार दौरा पार पडला. यावेळी रवी शहापुरे, कुमार किनिंगे, जगन्नाथ जाधव, अविनाश ऐनापुरे, नेमिनाथ ऐनापुरे, गुंडू बोरगावे, विवेक राजमाने ही प्रमुख मंडळी या दौऱ्यामध्ये या बैठकीला हजर होते. यानंतर कनवाड, तालुका शिरोळ येथे प्रचार दौरा पार पडला. यावेळी दीपक पाटील, उपसरपंच पाटील, मुसासाहेब इनामदार, सुरेश नाईक, सलीम पाथरवट, नवज्योत पाटील, कुटवाडचे माजी सरपंच राहुल गोरज, उपसरपंच कुटवाड ही प्रमुख मंडळी कनवाडमध्ये उपस्थित होती. त्यानंतर दानोळी येथे संजय माने, डॉक्टर अण्णासाहेब पाटील, पद्माकर कांबळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शिरोली पुलाची येथे प्रचार सभा घेण्यात आली. यावेळी प्रचार सभेला पुरुषांच्या बरोबर महिलांचीही उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. त्यांच्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण होते. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना निवडून आणणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन उपस्थितांनी केले. सदर कार्यक्रमाला भाजपचे अध्यक्ष संदीप पोर्लेकर, माजी तालुका अध्यक्ष राजेश पाटील, पंचायत राज संयोजक सविता माने, माजी उपसरपंच कृष्णात करपे, विलासराव पाटील, पंचायत राज हातकणंगले संयोजक सतीश पाटील, जिल्हा सहसंयोजक दीपक रानमाळे उपस्थित होते. लोकांनी अतिशय विश्वासाने मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्याकरिता ताकदीने साथ देण्याचा विश्वास या निमित्ताने दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापूर दौऱ्यावर आले असता डॉक्टर संजय पाटील यांनी त्यांची विमानतळावर भेट घेऊन चर्चा केली.
दिनांक 7 रोजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी डॉक्टर संजय पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुशांत पाटील यांनी शिरोळ विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्र आणि बूथवरील बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या.